तर मित्रांनो, दिवाळीनिमित्त लाडक्या बहिणीला सरकार मोबाईल गिफ्ट देते ही बातमी सर्वत्र पसरलेली आहे. तर आज आपण पाहूयात की ही बातमी खरी आहे का खोटी आहे. तर हे बघा, तुम्ही यूट्यूबवर कुठं ना कुठं व्हिडिओ बघितला असेल, नाही तर ऐकलंच असेल की दिवाळीला मोबाईल गिफ्ट भेटत आहे लाडक्या बहिणीला. तर हे बघा, ही आहेत उदय सामंत, ही आहेत महाराष्ट्राचे उद्योगमंत्री. याने एका भाषणामध्ये यांनी हे बघा, हे काय म्हणले होते ऐका पहिले.
सुरुवातीला मीनाताई या कार्यक्रमाला नव्हत्या, म्हणून मीनाताई, मी आपल्या माहितीसाठी सांगतो की 2400 आमच्या CRD महिला भगिनींना हा मोबाईल बक्षीस म्हणून देणार आहे. त्या सरकारला देखील आशीर्वाद देऊन पुढच्या एक महिन्यानी आपण बक्षीस द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
पहा, ते फक्त एवढे म्हणले की 2400 CRD महिलांना हे देणार आहे, समजा 2400, याच्या पलीकडे नाही म्हणले ते. तर आता ही बातमी इतक्या मोठ्या स्तरावर पसरलेली आहे की वाटायला सगळ्या महिलांना हे फोन गिफ्ट देणार आहेत. तर असं काही नाही, कोणता अर्ज कुठं करायचा बी नाही, काहीच नाही. ते फक्त त्यांना विशेष महिलांना द्यायलेत, तुम्हाला नॉर्मल महिलांशी काही संबंध नाही. आणि अशा फेक बातम्यापासून जरा दूर राहा जा. यूट्यूबवर असे खूप फेक चॅनल झालेले आहेत, खूप खोटी बातमी देत आहेत ते. तर अशा चॅनलपासून दूर राहा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मी खरी खरी माहिती देतोय म्हणून मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.